Raju शेट्टींकडून Congress ला आणखी 2 दिवसांची मुदत सांगलीबाबत निर्णय घेण्यासाठी देण्यात आलेली आहे. सांगली किंवा शिर्डी स्वाभिमानीला द्या, सांगलीचा वाद मिटवा नंतरच जागा द्या. Congress मधील वादाचा शेट्टींना मनस्ताप आहे. सांगली अथवा अन्य दुसरा मतदारसंघ मिळवण्याबाबत खासदार Raju Shetti यांचा अल्टिमेटम आहे Congress ला. सांगली किंवा शिर्डी Swabhimani Shetkari संघटनेला द्या असं Raju Shetti Congress ला सांगितलंय. सांगलीचा वाद मिटवा आणि नंतरच जागा द्या असं देखील शेट्टींनी स्पष्ट केलंय. आपण अधिक माहिती जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी रवींद्र कांबळे आपल्यासोबत आहेत. रवींद्र, शेट्टींचं अगदी स्पष्टीकरण आहे ती म्हणजे सांगलीतला पहिला जो Congress मधला अंतर्गत वाद आहे तो मिटवा आणि मगच आमच्याकडे ती उमेदवारी द्या. काय Congress कडनं हालचाली सुरू आहेत, त्यांना प्रतिसाद मिळतोय का?
गिरीश, मुळामध्ये सांगलीच्या जागेबाबत अद्यापही तिढा सुटलेला नाही. सर्वत्र चर्चा जरी स्वाभिमानीची असली तरी सुद्धा स्वाभिमानीला हा मतदारसंघ दिलाय असं सुद्धा जाहीर करण्यात आलेलं नाही. मात्र संपूर्ण या पार्श्वभूमीवर Congress मध्ये बंडखोरीचे संकेत मिळत आहेत. विशाल पाटलांनी बंडखोरी करण्याचं जाहीर सुद्धा केलेलं आहे. यानंतर खासदार Raju Shetti यांनी विनाकारण स्वाभिमानीचं नाव बदनाम होणे किंवा वसंतदादा घराण्यावर आम्ही अन्याय करतोय असं चुकीचा मेसेज जाऊ नये याच्यासाठी खुलासा केला होता आणि एक दिवसाची मुदत दिली होती. जर आम्हाला सांगली देणार असाल तर Congress ची अंतर्गत गटबाजी मिटवून मग Congress सांगली द्या, अन्यथा दुसरा कुठला तर मतदारसंघ द्या, अशी त्यांनी भूमिका मांडली होती आणि आज एक दिवसाचा अल्टिमेटम दिला होता. मात्र Congress चे माजी मंत्री आमदार सतेज पाटील यांनी Raju Shetti यांच्याकडे विनंती केली की ह्या संपूर्ण तिढा सोडवण्यासाठी बोलणी करण्यासाठी आणखी 2 दिवसाची मुदत द्या म्हणून त्यांनी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन Raju Shetti आणखी 2 दिवस Congress समोर दिलेले आहेत. या 2 दिवसामध्ये जर सांगली जायचं असेल तर अंतर्गत वाद मिटवून द्या, नाहीतर अन्यथा दुसरा मतदारसंघ द्या, या भूमिकेवर Raju Shetti ठाम आहेत. मात्र त्यांनी Congress ला आणखी 2 दिवसाची मुदत दिलेली आहे.
बरोबर रवींद्र, Congress चे माजी खासदार प्रतीक पाटील आणि विशाल पाटील यांची नाराजी कितपत भोवते, हे काय निर्णय घेतात तो महत्त्वाचा असणार आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.